Jarange Patil यांच्या रूपानं मराठ्यांचं वादळ आरक्षणासाठी Mumbai च्या दिशेने निघालेलं आहे. मनोज जरांगे पाटील आपण पाहू शकतोय लोकांना, मराठ्यांना अभिवादन करत Mumbai च्या दिशेने निघालेले आहेत. धुळे सोलापूर हायवेवरती त्यांचं आगमन झालेलं आहे आणि हा मराठ्यांचा लॉंग मार्च किंवा मोर्चा Mumbai च्या दिशेने निघालेला आहे. या हायवेने पुढे Mumbai च्या दिशेने जाणार आहे. या हायवेने पुढे बीड जिल्ह्यामध्ये काही अंतरावरती हा मोर्चा प्रवेश करेल आणि त्यानंतर बीड जिल्ह्यात जरांगे पाटील यांचं जे मूळ गाव आहे त्या ठिकाणी मुक्कामाला हा मोर्चा असेल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या पुन्हा Mumbai च्या दिशेने निघेल. आपण पाहू शकतोय मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. मो-, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा देखील या मोर्चामध्ये Mumbai पर्यंत सहभागी असणार आहे. कॅमेरामन आदर्श कटके सर, Nitin Patankar, Saam T V news, Antarwali Sarati, Jalna.